एक मिनिट महाराज साहेब, महाराज साहेब एक मिनिट, एक मिनिट.
महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात
महाराज महाराज साहेब, महाराज साहेब एक मिनिट. समोर समोर समोर. हा, एक मिनिट महाराज साहेब, एक मिनिट.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवण्याचं वातावरण चांगलं आहे. त्याशिवाय आपल्या जनतेसाठी
माझं कुठे बोलत्यात
शासनाचा उपयोग चांगला होणार नाही.
कायम
आणि काल आपण पाहिलं की काय चालतंय हे मुंबईमध्ये आपण पाहिलं, हे काही बरोबर नाही.
त्याच्यावरून काय वाटतंय नेमकं, कशा पद्धतीनं हे सगळं राजकारण?
ज्या तऱ्हेने विरोधक आपलं काम करतायत ते काल दिसून आलेलं आहे.
हाय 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 हाय
कोल्हापुरातलं वातावरण विशेष करून कशा पद्धतीनं दिसतंय तुम्हाला? या ठिकाणी महाविकास आघाडीची आणि विशेष करून काँग्रेसची देखील उमेदवार मोठ्या प्रमाणात आहेत, काय विश्वास आहे?
हाय सोड नाही, हाय जरा जरा डावीकडे घे, डावीकडे घे, डावीकडे. हा बस बस बस.
महाविकास आघाडीला कोल्हापुरामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगलं यश मिळणार यात काही प्रश्न नाही आहे आणि ते मिळणारच आहे.
राज्यामध्ये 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 कशा पद्धतीचं सरकार येईल असं वाटतं?
राज्यात कोणाची सत्ता येईल वाटते? कोणाची सत्ता येईल?
राज्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार येईल.
स्थिर असेल ते सरकार की कसं येईल?
स्थिर असेल की, कारण गेल्या वेळी आपण बघितलं की अनेक
अनेक जण वेगवेगळे अंदाज व्यक्त
फोडाफोडीचं
घडामोडी घडल्या,
करतायत.
राजकारण झालं.
घोडेबाजार घडला.
यावेळेस जेव्हा येईल ते स्थिरच असणार, कारण चांगल्या प्रमाणात ते निवडून येणार आहेत, चांगल्या संख्येने निवडून येणार आहेत. म्हणून इथलं महाविकास आघाडीचं सरकार ह्या
कसा हात काढू? एकच हात आहे माझा, एक हात आहे माझा, माझा खाली
या वेळेस स्थिरच असणार.
लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना मतदानासाठी काय दरवर्षी?
कारण अद्याप लोक बहुतांश जिल्ह्यामध्ये बाहेर पडताना दिसून येत नाहीत. तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय, इतरांना काय आव्हान कराल?
मतदानासाठी.
तसं मी दरवेळेस बजावतो मतदानाचा हक्क, तसं जास्तीत जास्त लोकांनी आपलं मत द्यावं आणि लोकशाहीला मदत करावी आणि लोकशाहीमध्ये सहभागी व्हावे. Thank you. Thank you.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.